मेहरुणची बोरे. दरवर्षी बाजारात बोरं यायला लागली की मला अगदी हटकून शाळेतल्या बाईंची आठवण होते. त्यांच्याकडूनच मी पहिल्यांदा मेहरुणच्या बोरांची महती ऐकली होती. टपोरी, गोलसर, तजेलदार, लाल पिवळसर आणि अगदी गोड. पुन्हा एकही बोर किडकं म्हणून निघणार नाही. खुशाल डोळे मिटून खावीत, इत्यादी इत्यादी. आमच्या गावात बोरं फारशी मिळायची नाहीत. बाजारात दिसल्यावर कधी हौशीनं आणलीच तर बोरागणिक अळी बघून पुराणातल्या तक्षकाची आठवण व्हावी अशी स्थिती. मेहरूणच्या बोरांचं कौतुक सांगणाऱ्या बाई आमच्या फार आवडत्या. इतक्या की त्या जे काय सांगतील त्यावर आम्ही निशंकपणे विश्वास ठेवत असू. इतकंच नव्हे तर त्यांना जे आवडे ते आम्हाला आपोआपच आवडू लागे. त्यांच्या अनेक गोष्टींचं आम्ही कळत नकळत अनुकरण करीत असू. तशात बाईंनी संस्कृत श्लोक शिकवून ठेवला होता. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भूषणम किम प्रयोजनम. याचा अर्थ असा की हाताला शोभा दानाची, गळ्याला खरं बोलण्याची आणि कानाला शास्त्र श्रवणाची. तेव्हा कशाला हवेत ते दागिने? त्या स्वतःही काही दागिने घालत नसत. त्यांच्या पिढीतल्या बायकांच्या भाषेत त्या मुंढ्या गळ्यानं वावरत. पण ते सुभाषित आणि बाईंचं वागणं प्रमाण मानून मी इतर मुलींसारखी नटत नव्हते. बाई मनगटी घड्याळ घालत नसत. ते पाहून मी मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यावर वडिलांनी बक्षीस म्हणून देऊ केलेलं घड्याळ घ्यायलाही मी पुष्कळ दिवस आढेवेढे घेत होते. लोकमान्य टिळकांवर कोणीतरी आठवणीवजा लिहिलेल्या धड्यात त्यांना आंघोळीला पुष्कळ पाणी लागे असं वाचल्यावर मीही आंघोळीला दोन दोन बादल्या पाणी घेऊ लागले. हां, बाकी लोकमान्यांची एक सवय मात्र मी जाणून बुजून अंगीकारली नाही. कोणती विचारा? सुपारी खाण्याची. टिळकांच्या जोडीला पुढे रवींद्रनाथ टागोरांची भर पडली.
रवींद्रनाथ टागोर पहाटे उठून सूर्योदय बघण्यासाठी घराच्या सज्जावर फेऱ्या मारत असं वाचल्यावर दुसऱ्या दिवशी मी पहाटे 4 वाजता उठले. न जाणो मलाही रवींद्रनाथांसारखी कविता लिहायला स्फूर्ती येईल असं वाटून उठून बघते तर काय, मिट्ट काळोख. अंधारात अंगणात फेऱ्या मारायलाही मला भीती वाटायला लागली आणि डोळ्यातली झोप तर जाता जात नव्हती. शेवटी मी परत घरात जाऊन झोपले हे सांगायला नकोच. रवींद्रनाथांच्या या पहाटे 4 वाजता उठण्याचा मला उलगडा व्हायला पुढे 30 वर्ष जावी लागली. मी बंगाल आणि ओरिसात गेले होते तेव्हा पाहिलं की तिथे पहाटे 4 वाजताच आकाशाला सूर्योदयाची चाहूल लागते. पुढे शाळा बदलल्यावर बाईंची जागा सरांनी घेतली. सरांच्या पेनात मोरपंखी शाई बघून आम्ही आमच्या शाईचा रंग बदलला. इतकंच नव्हे तर सर इंग्रजीतलं जी हे अक्षर असं काढतात हे बघून आम्ही ते तसं काढण्याची सवय लावून घेतली. सर सांगतील ती दिशा पूर्व आणि त्यांचा शब्द म्हणजे वेदवाक्य. पण सरांनी कॉपी टू कॉपी, माशी टू माशी करू नका असं सांगितलं, ते मात्र आम्ही ऐकत नव्हतो. माशी टू माशी म्हणजे काय सर? मी विचारलं. याचं उत्तर म्हणून सरांनी एक गोष्ट सांगितली.
गणिताच्या परीक्षेच्या पेपरात एक मुलगा कॉपी करत होता. कॉपी करता करता त्याने शेजारच्या मुलाच्या पेपरातल्या एका नक्षीची हुबेहूब नक्कल केली. गणितातली ती एक संज्ञा आहे असं समजून. पण प्रत्यक्षात ते त्याच्या ओल्या शाईवर उमटलेले माशीचे पाय होते.
वय वाढेल तसं बाईंची आणि सरांची जागा कुणी ना कुणी घेत गेलं. कधी आवडता लेखक तर कधी साहित्यातलं आवडतं पात्रही. उदाहरणार्थ भारा भागवतांचा फास्टर फेणे. हा नेहमी त्याला काही शक्कल सुचली की जीभ टाळ्याला लावून असा आवाज काढायचा. एकदा जवळपास कोणी नाही असं बघून मीही तसा आवाज काढण्याचा प्रयत्न केला होता.
यानंतर काही काळ असा गेला की डोळे झाकून कोणावर विश्वासून त्यांचं अनुकरण करावं असं कोणीही नजरेसमोर नव्हतं. तेव्हा प्रत्येकावर विश्वास ठेवणं हे ओघानं आलंच. पण कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं हे न कळल्यामुळे पुष्कळदा तोंडघशी पडून झालं. ते सुद्धा अगदी साध्या सुध्या गोष्टीत. एकदा संध्याकाळच्या सुमारास जंगली महाराज रस्त्यावर मला एक भिकारी कुटुंब कबिला भेटला. रडणारी कच्ची बच्ची सांभाळत भिकारणीनं विचारलं, ताई भोसरी कुठशी आलं हो? पद्मावतीपासून पोरांना चालवत आणलं बघा. आता भोसरीला कवा पोचणार देवाला ठाव. पोरांना लई भुका लागल्यात. हे ऐकून माझ्या पोटात कालवाकालव झाली आणि पर्समधून पैसे काढून देत मी तिला भोसरीचा बसस्टॉप दाखवला. त्यानंतर 2 महिन्यांनी पुन्हा तीच बाई मला फर्ग्युसन कॉलेज रोडवर भेटली. स्थळ आणि काळ तेवढा वेगळा, पण प्रसंग तोच आणि संवादही तोच. तेव्हा मात्र मी तिला चांगलीच फैलावर घेऊन पोलिसात घेऊन जाण्याची धमकी दिली. त्यानंतर आपण कसे सपशेल फसवले गेलो या टोचणीबरोबरच कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही या गहन प्रश्नानं मला घेरलं. पुढे प्रत्येक बाबतीतच हा विश्वासाचा प्रश्न मला बुचकळ्यात टाकू लागला. रोजच्या दैनंदिन जीवनात तर फळवाल्यानं माझी नजर चुकवून एखादं नासकं फळ माझ्या माथी मारण्यापासून मोलकरणीनं थाप मारून दांडी मारणं, काहीतरी सबब सांगून माझ्याकडून पैसे उकळणं, मैत्रिणीनं वाचायला 2 दिवसांच्या परत बोलीनं नेलेलं दुर्मिळ पुस्तक हरवून ठेवणं, असे असंख्य अनुभव. मित्रत्वाच्या नात्यानं कोणाची कैफियत ऐकायला जावं तर पुन्हा तोच कूट प्रश्न. यातलं किती खरं आणि किती खोटं? कामगार आणि व्यवस्थापनाशी निगडीत प्रश्नांचा अभ्यास करतानाही या प्रश्नानं माझी काही पाठ सोडली नाही. एकच गोष्ट एका युनियनच्या लोकांना पांढरी दिसे तर दुसऱ्या युनियनच्या लोकांना ती काळी, करडी सुद्धा नाही. आणि व्यवस्थापनाच्या म्हणण्यानुसार ती गोष्ट अस्तित्वातच नसे.
एखाद्या प्रश्नाला चार निरनिराळी उत्तरं मिळू लागल्यावर त्यांची सत्यासत्यता पडताळण्यासाठी संख्याशास्त्रावर विसंबणं ओघानं आलं. परंतु कधी एकमेव व्यक्तीचं उत्तर संख्याशास्त्राप्रमाणे 100% निकाल दाखवे, तर कधी 10तल्या 7 जणांनी होकारार्थी उत्तर दिलं तरी ते वस्तुस्थितीला धरून नसे. संख्याशास्त्रानं खोटं, सपशेल खोटं आणि संख्याशास्त्रीय खोटं असे केवळ खोटेपणाचेच प्रकार शिकवल्यामुळं खरं कोणतं हा प्रश्न पुन्हा निरुत्तरितच. तेव्हा संख्याशास्त्राप्रमाणे जे खोटं नाही तेच खरं असावं असं समजणं भाग पडलं. अशा वेळी मला बाईंची आणि त्यांच्या भावविश्वाचं अंग असलेल्या मेहरूणच्या बोरांची आठवण होई. पण मेहरूणची बोरं मात्र प्रत्यक्षात कधीच चाखली नव्हती. पुण्यातल्या पहिल्या वर्षी एका बोरविक्याला मी, भाऊ ही बोरं कुठून आणलीत असं विचारताच मंडईतून असं उत्तर ऐकून मी तर मेहरूणचं नावच टाकलं. आणि एक दिवस एका मैत्रिणीनं त्यांच्या रयतानं आणून दिलेली मेहरूणची बोरं मला दिली. आनंदाच्या भरात पहिली 5-6 बोरं खाल्ल्यावर एक बोर मी नेहमीच्या सवयीप्रमाणे थोडंसं चाखून पुन्हा बारकाईनं चावू लागले. कुठे कीड नाही ना याची खातरजमा करण्यासाठी. आणि क्षणातच मला आश्चर्याचा जोरदार धक्का बसला. ते बोर चक्क किडलेलं होतं. त्या बोरानं माझे डोळे खाडकन उघडले. प्रत्येक बोर खाण्याआधी स्वतःच पारखावं लागतं. कोणाच्याही अगदी आवडत्या बाईंच्या सांगण्यावरूनही डोळे मिटून कोणतंही बोर खाता येत नाही. मग ते भले त्यांच्या मेहरूणचं का असेना. मेहरूणच्या बोरांनी मला जीवनातलं कटुसत्य शिकवलं खरं, पण माझं भाबडं बालपण मात्र हिरावून नेलं.